सिटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन जल्लोषात साजरा. गुरुवार तीस मे दोन हजार चोवीस रोजी सिटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे सिटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एस शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते कॉम्रेड आडम मास्तर यांच्या हस्ते सिटूचा लाल झेंडा फडकविण्यात आले. यावेळी संपूर्ण कार्यालय परिसर व वस्ती परिसर लाल झेंडे बांधून सजविण्यात आले. जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार कायदे लागू करा, चार श्रम संहिता रद्द करा, सिटूचे वर्धापन दिन चिरायू हो, सर्वांना रोजगार मिळाला पाहिजे, किमान वेतन मिळाला पाहिजे, कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगारावरील अन्याय अत्याचार हाणून पाडा, सरकारची दडपशाही चालणार नाही, सिटू जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा अनेक गगनभेदी आवाज घोषणा देऊन सारा परिसर दुमदुमून सोडले. तदनंतर श्रमिकांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले की,
इतकंच नाही, अनेक वेळा काँग्रेसवाले माझ्याकडे आले, लाखो रुपये घेऊन आले. त्यांना मी सांगितलं, लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता आपल्या पुढे दुसरं आव्हान येणार आहे. मी परवा मुंबईला गेलो, काही I S अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, बावीस ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. आपल्याला इंडिया आघाडी जागा सोडेल या भ्रमावर राहू नका. आतापासून त्यांचे कट चालू आहे. आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा सोलापुरात फडकल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी सोलापूर प्रजा नाट्य मंडळ कला पथकाचे शाहीर प्रशांत म्यातकल, अरुण सामल, विशाल पवार, चंद्रकांत मंजुळकर आदींच्या समुदायाने क्रांती गीत सादर करून वातावरणात स्फुल्लिंग चेतावले. यावेळी नसीमा शेख, रंगप्पा मरेड्डी, शेवंताताई देशमुख, सुनंदा बल्ला, युसुफ शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, शंकर मैत्रे, विल्यम ससाने, आदीसह सिटूचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी व्यक्त केले.